या मनुष्य देहरूपी रथाचे घोडे आहेत याचे इंद्रिय. हे इंद्रिय दहा आहेत. पाच ज्ञानेंद्रिय आहेत आणि पाच कर्मेंद्रिय आहेत. ज्ञानेंद्रियामध्ये डोळे आहेत, कान आहेत, नाक आहे, त्वचा आहे, जीभ आहे. कर्मेंद्रियामध्ये हात, पाय, उपस्थ, गुदा आणि वाचा. पायु, वाणी सुद्धा एक इंद्रियच आहे आपला. बोलणं, वाचा इंद्रिय. दहा इंद्रिय आहे. आता या दहा इंद्रियाला घोडे म्हणलेले आहे. आता घोडा हा रथापासून बाहेर पळतो का रथाकडे पळतो? रथाचा घोडा रथापासून बाहेर पळतो का रथाकडे? बाहेर. मग आपले सगळे इंद्रिय रूपी घोडे बाहेर पळतात. डोळे उघडतात, बाहेर बघतात का आत बघतात? नाकाला सुगंध दुर्गंध येतो, बाहेरचा की आतला? त्वचेला स्पर्श जाणवतो, बाहेरचा की आतला? अर्थात सगळे इंद्रिय बहिर्मुख आहेत. आणि साधना करायची असेल तर भगवान गीतेत सांगतात, सर्वेंद्रियाणि संयम्य युक्त आसीत मत्परः. सर्व इंद्रियाला संयत करावं लागेल. आणि साधनाच करायची तर इंद्रियाला न कळू देता करायची म्हणून सांगितलं. यदा हिनेंद्रियार्थेषु न कर्मस्वनुषज्जते सर्व संकल्प संन्यासी योगारूढस्तदुच्यते. विठ्ठल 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 विठ्ठल. मग या इंद्रिय रूपी घोड्यांचा लगाम आहे मन. मनः प्रग्रहमेवच. प्रग्रह म्हणजे लगाम. रथ आहे घोडे, पण लगाम पाहिजे का नाही? घोडे आवरले पाहिजेत की नाही? घोड्याला काय गरजेचं आहे? लगाम. गाडीला ब्रेक गरजेचं आहे का नाही? गाडी सुंदर हो, चावी फिरवल्याबरोबर एका सेल्फ मध्ये स्टार्ट, वाटेल तो गेअर, वाटेल ती स्पीड, फक्त ब्रेक नाही. ओके का नाही का? का नको? अहो ब्रेक नसल्यावर काय करायची गाडी? गाडीचं काही ऊन पुरं असू द्या, बाकीचं जरा स्पीड कमी असू द्या, गिअर नीट नका पडू द्या, दोनदा क्लच दाबू द्या, काही होऊ द्या, पण काय लागलं पाहिजे? कारण ज्या गाडीला ब्रेक नाही ती गाडी वापरून फायदाच नाही.
गाडीच्या क्षेत्रात सगळ्यात मोठा धोका, मग ते सायकल, मोटरसायकल काय का असं, ब्रेक नसणं हा सगळ्यात मोठा आहे का नाही? तसं या इंद्रिय रूपी घोड्यांवर लगाम आहे मन. मनः प्रग्रहमेवच. पण हे ब्रेक इतकं ढिलंय, इतकं ढिलंय, शक्यतो लागत. हे लावण्याची आयडिया जमली पाहिजे. ती आयडिया, ती युक्ती जमते बुद्धी नावाच्या सारथ्याला. बुद्धिम सारथिरी असतो. कठोपनिषदकार सांगतात बुद्धी हा सारथी आहे. त्या ब्रेक लावणाऱ्याला किती ढिलं ब्रेक असू द्या, लावणाऱ्याला जमलं पाहिजे. स्पीड किती ठेवायची, गाव किती राहिले, कुठं थांबायचंय, कसं लावायचं. एक सांगू तुम्हाला, ब्रेक लावणं ही सुद्धा एक कला आहे. एकदम गचकिने दाबलं तर काय होईल? गाडी पलटणार. जमेल का? ब्रेक लावता आलं पाहिजे. नुसतं ब्रेक चांगला असून उपयोग, ते ब्रेक लावण्याची क्षमता पाहिजे. बुद्धिम सारथीरी असतो. बर, फारच हळू लावलं तर धडकून जाईल. मग फार हळू लावून चालत नाही. बर, एकदम नुसतं ब्रेकच दाबलं, गिअरकडे लक्ष दिलं नाही, स्पीडकडे लक्ष दिलं नाही, चालतं का? इकडे इंजिन खडाखडा होत जाईल. त्याची कला आहे. कोणतीही गोष्ट थांबवण्याची सुद्धा एक काय आहे. आणि ब्रेक फक्त गाडीच नाही, व्यवहारात सुद्धा ज्याला ब्रेक कळाला, तो कसा लावावा हे कळालं, नियंत्रण कळालं. आता आपल्या घरातही आपलं नियंत्रण असावं लागतं, ते कसं ठेवावं याच्यातच सगळं कसं आहे घराच्या मालकाचं सगळं कौशल्यच त्याच्यावर आहे की घरावर नियंत्रण ठेवायचं कसं, कुणाला कुठं आवरायचं.